शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांना आपल्या पिकाचा जो पीक विमा आहे तो आता उतरवता येणार आहे. आपल्या पिकाचा जर पीक विमा उतरायचा असेल तर याची जी प्रक्रिया आहे ती भारत सरकारच्या वतीने सुरू करण्यात आलेली आहे. आपल्याला जर आपल्या पिकाचा पीक विमा उतरवायचा असेल तर आपण याचा जो पीक विमा आहे तो उतरू शकता. पीक विमा जर आपल्याला उतरवायचा असेल तर याची सविस्तर माहिती जी आहे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सर्वात महत्त्वाचं, आपल्याला पीक विमा जो आहे तो उतरवायचा जर असेल तर आपण एक तारखेपासून याच्यासाठी अर्ज प्रक्रिया करू शकता. म्हणजे आपल्या शेतामध्ये जर एखादं पीक असेल आणि आपत्कालीन परिस्थितीमध्ये जर आपल्या पिकाचं नुकसान झालं, अतिशय जास्त पावसामुळे जर पीक आपलं नुकसान झालं किंवा अन्य कारणामुळे नैसर्गिक आपत्तीमुळे जर आपल्या पिकाचं नुकसान झालं तर त्या नुकसानाची भरपाई म्हणून आपल्याला पीक विमा जो आहे तो ठराविक कालावधीमध्ये उतरवायचा असतो आणि त्याची शासनाने अर्ज प्रक्रिया जी आहे ती सुरू केलेली आहे. आपण पीक विमा उतरवला आणि त्यानंतर जर आपल्या पिकाचं नुकसान झालं तर आपल्याला भारत सरकारकडून आपल्याला याची जी नुकसान भरपाई आहे ती शासनाकडून मिळणार आहे. त्यासाठी शासन शेतकऱ्यांसाठी ही जी योजना आहे ती राबवत आहे आणि याच अनुषंगाने आपल्याला यासाठी जे अर्ज आहेत ते आपल्याला करायचे आहेत. आपल्याला यासाठी जर अर्ज करायचा असेल तर सर्वात महत्त्वाचं आपल्याकडे फार्मर I D असणं आवश्यक आहे. जर फार्मर I D असेल तरच आपण अर्ज करू शकता, कारण की आपल्याला फार्मर I डीमध्ये आपली संपूर्ण शेतजमिनीची जमिनीची जी माहिती आहे ती त्या फार्मर I डीमध्ये साठवली जात आहे. यापूर्वी जर आपण पाहिलं असेल तर आपल्याला असंख्य जी कागदपत्र आहेत ती आपल्याला फॉर्म भरण्यासाठी लागत होती, परंतु सद्यस्थितीला फक्त फार्मर I D जर आपल्याकडे असेल आणि आधार कार्ड जर असेल तर आपण याच्यामध्ये अर्ज जे आहे ते करू शकता. तर या व्हिडिओच्या निमित्तानं मी विनंती करेल की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेसाठी अर्ज करावा. यापूर्वी राज्य शासनाच्या वतीने याला अर्ज जर करायचा असेल तर हा जो अर्ज आहे तो फक्त एक रुपयामध्ये अर्ज जो आहे तो केला जात होता. म्हणजे फक्त एक रुपयामध्ये या योजनेमध्ये आपण सहभागी होत होता, फक्त एक रुपया भरून आपण या योजनेमध्ये लाभ घेत होता. परंतु राज्य शासनाच्या वतीने आता एक रुपयाची जी पीक विमा योजना आहे ती बंद केलेली आहे. आता आपल्याला जी काही रक्कम असेल ती आपल्याला भरावी लागणार आहे. मग ही पिकावाईज आपली जी रक्कम आहे ती असणार आहे, याचा जो हप्ता आहे तो आपल्याला भरावा लागणार आहे. ही रक्कम भरल्याच्या नंतरच आपण या योजनेमध्ये पात्र होणार आहेत. आपण जर पाहिलं असेल तर यापूर्वी फक्त एक रुपयामध्ये आपण अर्ज करू शकत होता, तर आता आपल्याला या योजनेअंतर्गत जर अर्ज करायचा असेल तर जी पिकाची विम्याची रक्कम ठरलेली आहे ती रक्कम आपल्याला भरायची आहे. जसं की दोन हजार तीन हजार एवढी जी रक्कम आहे ती आपल्याला भरावी लागणार आहे आणि त्यानंतरच आपण या योजनेमध्ये पात्र होऊ शकता. तर या व्हिडिओच्या निमित्तानं मी विनंती करेल की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेसाठी आपण अर्ज करून घ्या. एक तारीख यासाठी अर्ज प्रक्रिया करण्याची सुरुवातीची तारीख असणार आहे. पंधरा वीस दिवस तीस दिवस असा जो कालावधी आहे तो असणार आहे. आणि आपण जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेसाठी अर्ज करून आपण जर आपत्कालीन परिस्थिती निर्माण होण्यापूर्वीच आपण यासाठी सावधता बाळगू शकतो आणि भविष्यात जर आपलं नुकसान झालं तर याच्यामधून आपण नुकसान भरपाईसाठी पात्र होऊ शकतो. तर अशा प्रकारची एक अपडेट आहे. अशाच डेली अपडेटसाठी आपला हा यूट्यूब चॅनल जो आहे तो सबस्क्राईब करायला विसरू नका.